शिवसेना ठाणे येथील चंदनवाडी शिवसेना शाखेच्या वतीने दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ संपन्न झाला शिवसेना चंदनवाडी शाखा येथे शिव आरोग्य सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस जितेंद्र दगडू सकपाळ व शिवसेना शहरप्रमुख प्रदीप शिंदे यांच्या सुभास्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली या सोहळ्याअंतर्गत शंभरहून अधिक दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला शिवसेना उपविभाग प्रमुख शिव आरोग्य सेना ठाणे जिल्हा समन्वयक आणि हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ अहिरे यांचा वाढदिवस या ठिकाणी शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून साजरा केला या कार्यक्रमाअंतर्गत त्यांच्या वैद्यकीय व सामाजिक क्षेत्रातील कामाबद्दल यू एस ए बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट ऑफ अचीवमेंट अवॉर्ड देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आरोग्यविषयक सोसायटी मंडळांना फर्स्ट एड बॉक्स ही वितरित करण्यात आलं या कार्यक्रमाच्या सोहळ्यास माजी आरोग्य सभापती दत्ताराम मोरे शिवसेना शहर समन्वयक रामभाऊ काळे शिवसेना प्रमुख वसंत गवाळे शिवसेना विभाग प्रमुख संदीप राणे हेमंत पास्टे प्रमुख जगदीश शिर्के तसेच शिव आरोग्य सेना ठाणे जिल्हा संपर्क समन्वयक डॉक्टर प्रशांत वेट्टल भुईबर देवाशी राठोड अजय राणे आझीम शेख अक्षता पांशाळ चंद्रकांत विधाटे अजित माने लितेश केरकर त्याचबरोबर हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव सचिन त्रिवेदी यांचं अनेक शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक शिव आरोग्य सेना पदाधिकारी अनेक शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक शिव आरोग्य सेना पदाधिकारी आरोग्य सैनिक हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट सदस्यनी येथे उपस्थिती दर्शवली मी शिवजरा उत्सव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेनेचा सचिव मीस जितेंद्र देवुर सकपा आज या ऐतिहासिक चंदनवाडी शाळेत शाळेतील या परिसरातील ठाण्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ शाखेच्या माध्यमातून नुकताच पार पडला त्यात सोनेपेय सोळागाव म्हणून आमच्या आरोग्य सेनेचे जिल्हा समन्वयक एकनाथजी आयरे आणि शरद कदम ज्येष्ठ शिवसैनिक शरद कदम या दोघांच्याही वाढदिवसाला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मी चंदनवाडी शाखेचे शाखा प्रमुखांचे आणि इथल्या सर्व शिवसैनिकांचा खूप खूप आभारी आहे आजचा कार्यक्रम हा चंदनवाडी शाखेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आम्ही आयोजित केलेला तो दरवर्षी आम्ही याच पद्धतीने करतो पण यावर्षी जरा थोडस चांगल्या प्रमाणात योगा योगायोगाला आणि वाढदिवसाचं पण ते निमित्त होत त्या याच्याने हा कार्यक्रम पार पडला आता गरजूंना आम्ही गेले वर्षभरापासून आम्ही गरजूंना ज्या काही मेडिकल रिलेटेड गोष्टी असतात जसं सवन यंत्र वगैरे वाटत तर दरवर्षी दरवेळेप्रमाणे आम्ही नेहमीप्रमाणे ह्या वेळेलाही वाटत केलं त्यांना